दिशा सालीयान हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहे. खरं तर बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंह राजपूत याची एक्स मॅनेजर असलेली दिशा सालीयान हिचा मृत्यू पाहिला तर आठ जून दोन हजार वीस रोजी हा झाला होता. तर या घटनेनंतरून आता तब्बल पाच वर्षांनी या प्रकरणाने नवीन वळण घेतले. तिच्या वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली, ज्यात सखोल चौकशीची मागणी केलेली. तर या याचिकेत दिशावर सामूहिक अत्याचार करून तिची हत्या झाल्याचा गंभीर आरोपसुद्धा करण्यात आलेला आहे. तर या प्रकरणाला राजकीय रंगसुद्धा प्राप्त झाला असून शिवसेना युबीटी नेते आदित्य ठाकरे यांच्यासह अनेकांवर आरोप करण्यात आलेले. तर मग अशात हे प्रकरण काय होतं, या प्रकरणाशी आदित्य ठाकरेंचं नेमकं कनेक्शन काय आणि आता दिशा सालीयानच्या वडिलांनी नेमके काय आरोप करत याचिका दाखल केली याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण सर्वात आधी दिशा सालीयान नेमकी कोण होती हे पाहिलं तर दिशा सालीयान ही कर्नाटकातील उडुपी येथे जन्मलेली एक सेलिब्रिटी टॅलेंट मॅनेजर होती. तर ती मुंबईत राहून मनोरंजन क्षेत्रात कार्यरत होती आणि अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींसोबत कामसुद्धा करायची. तर ती अभिनेता सुशांत सिंह राजपूत याची मॅनेजर होती, परंतु त्याच्या मृत्यूपूर्वी ती त्याच्यासाठी काम करत नव्हती असं काही अहवाल हे सांगतात. तर दिशा ही एक व्यावसायिक आणि मेहनती तरुणी म्हणून ओळखली जात होती. तिचं शिक्षण मुंबईत झालं होतं आणि तिने मनोरंजन क्षेत्रात उद्योगात आपली कारकीर्द ही घडवलीसुद्धा होती. दरम्यान हे प्रकरण काय होतं हे पाहिलं तर आठ जून दोन हजार वीसच्या मध्यरात्री दिशा सालीयानचा मुंबईतील मालाड परिसरातील गॅलेक्सी रेजंट इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला होता. मुंबई पोलिसांनी ही घटना आत्महत्या असल्याची नोंद केली होती. तर पोलिसांच्या मते दिशा त्या रात्री तिच्या मित्रांसोबत पार्टी करत होती आणि नशेतच असताना तिचा तोल गेला, ज्यामुळे ती खाली पडली. तर अकरा जून दोन हजार वीस रोजी तिच्या मृतदेहाचे पोस्टमॉर्टम करण्यात आलं. मात्र या घटनेनंतरून अनेक प्रश्न उपस्थित झाले आणि तिचा मृत्यू संशयास्पद असल्याचा दावासुद्धा हा काहींनी केला. पण यात धक्कादायक म्हणजे या घटनेच्या अवघ्या सहा दिवसांनंतरूनच चौदा जून दोन हजार वीस रोजी सुशांत सिंह राजपूत याने सुद्धा आपल्या मुंबईतील राहत्या घरी आत्महत्या केली. तर या दोन घटनांमुळे अनेक तर्कवितर्कांना उधाण आलं आणि दिशाच्या मृत्यूला सुशांतच्या मृत्यूशी जोडण्यात आलं. तर मग दिशाच्या मृत्यूनंतर हे प्रकरण राजकीय वादाच्या केंद्रस्थानी आलं, ज्यात भाजप नेते नारायण राणे आणि नितेश राणे यांनी दिशाची आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप केला आणि यामध्ये आदित्य ठाकरे यांचा सहभाग असल्याचा आरोप केला होता. तर या आरोपांमुळेच महाराष्ट्रात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोपांचा हा सामना रंगला होता. तर दिशाच्या कुटुंबाने सुरुवातीला पाहिलं तर या आरोपाचं खंडन केलं होतं आणि आपली कोणतीही तक्रार ही नसल्याचं म्हटलं होतं. मात्र आता दिशाचे वडील सतीश सालीयान यांनी पाच वर्षांनंतरून आता पुन्हा एकदा या केसमध्ये मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली. मग अशात तिचे वडील नेमक्यात काय म्हणालेत आणि यात काय काय आरोप त्यांनी दाखल केलेले आहेत हे पाहिलं खरं तर दिशाच्या वडिलांनी यावेळी केवळ आरोपच केले नाहीत, तर त्यांनी या प्रकरणी सखोल चौकशी व्हावी यासाठी हायकोर्टात थेट रिट याचिका, रिट पिटिशन हे दाखल केलेले. तर मग याच्यात ते काय काय म्हणालेत, काय आरोप केलेत आणि कोणाची नावं त्यांनी दाखल केलीत, आता आपण हे पाहिलं तर दिशाच्या वडिलांनी जी याचिका दाखल केली त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की दिशा सालीयान या दिवंगत बॉलिवूड सुपरस्टार श्री सुशांत सिंह राजपूत यांच्या माजी सेलिब्रिटी मॅनेजर होती. ती एक स्वतंत्र, महत्त्वाकांक्षी आणि व्यावसायिक होती आणि तिच्यासमोर एक आशादायक कारकीर्द होती. सुरुवातीला मालवणी पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस अधिकारी यासह रोहन राय आणि तत्कालीन मुंबईचे महापौर श्रीमती किशोरी पेडणेकर यांनी माझी दिशाभूल केली. मी या लोकांनी सांगितलेल्या कहाणी आणि त्यांच्या दबावाला बळी पडलो. त्यामुळे सुरुवातीला मला वाटलं की तिला काही दुर्घटनेमुळे तिचा जीव हा गमावा लागला असेल. तर आठ जून दोन हजार वीसच्या रात्री दिशा सालियनच्या मालाड मुंबई येथील अपार्टमेंटमध्ये एक पार्टी सुरू होती. सुरुवातीला पार्टीत फारच कमी लोक होते, ज्यामध्ये तिचा प्रियकर रोहन राय आणि काही जवळचे मित्र होते. पण परिस्थिती पूर्णपणे बदलली जेव्हा खालील हाय प्रोफाईल व्यक्ती अनपेक्षितपणे तिथे आले. तर यात नावं पाहिली तर श्री आदित्य ठाकरे, तत्कालीन महाराष्ट्राचे कॅबिनेट पर्यावरण मंत्री, सूरज पंचोली अभिनेता, दिनो मोरिया अभिनेता, तर आदित्य ठाकरे यांचे अंगरक्षक आणि अज्ञात व्यक्ती या काही व्यक्तींची नावं आहेत. तर मग दिशा सालियनवर क्रूरपणे सामूहिक अत्याचार करण्यात आला. तिला क्रूर लैंगिक अत्याचाराला सामोरं जावं लागलं. तर या दाव्याचे समर्थन खालील गोष्टींद्वारे केले जाते. त्या कोणत्या हे पाहिलं तर यात प्रत्यक्षदर्शींचे अहवाल, फॉरेन्सिक विसंगती, ज्यात जून महिन्यातील शारीरिक हल्ल्याचे संकेत आहेत, जे अधिकृत पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून जाणून बुजून वगळण्यात आलेले, योग्य शव विच्छेदन न करता घाईघाईने अंत्यसंस्कार करणे, यासह फॉरेन्सिक पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न. तर दिशाने घडल्या प्रकाराची कुठेही वाच्यता करू नये यासाठी तिची हत्या करण्यात आली. सामूहिक अत्याचाराच्या या घृणास्पद कृत्यानंतरून गुन्हेगारांना समजलं की दिशाला जिवंत ठेवता येणार नाही, कारण ती गुन्हा आणि संबंधितांची ओळख ही उघड करेल. तिने या गुन्ह्याची वाच्यता करू नये यासाठी तिची हत्या करण्यात आली. तर मग वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि राजकारणी ताबडतोब या गुन्ह्याला लपवण्यास सहभागी झाले. दिशाच्या मृत्यूनंतरून आदित्य ठाकरे यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना अनेक फोन केले. त्यांनी खालील गोष्टी करण्यास हे सांगितलेल्या. तर यात पाहिलं तर पुरावे दडपून टाका आणि मीडियाचं नरेटिव्ह नियंत्रित करा, प्रत्यक्षदर्शी आणि घटनेची माहिती असलेल्यांना धमकी द्या, पुढील तपास टाळण्यासाठी प्रकरण तात्काळ बंद करा. तर प्रत्यक्षदर्शींच्या माहितीवरून असं सिद्ध होतं की दिशा सालियनच्या मृत्यूनंतर सुशांत सिंह राजपूत हा स्पष्टपणे घाबरला होता आणि त्याने वारंवार भीती व्यक्त केली होती की ते लोक त्याला सोडणार नाहीत आणि तो मारला जाईल. तर या धमक्यांमुळे तो वारंवार त्याचे सिम कार्ड हा बदलत असे आणि अत्यंत त्रासात तो त्याच्या अपार्टमेंटऐवजी पार्किंगमध्ये झोपत असे. तर आठ जून दोन हजार वीस रोजी रिया चक्रवर्ती अचानक सुशांत सिंह राजपूतचे निवासस्थान सोडून गेली. त्याच दिवशी आदित्य ठाकरे, त्याचे अंगरक्षक सूरज पंचोली, दिनो मोरिया आणि इतर व्यक्तींसह दिशा सालियनच्या फ्लॅटवर गेले.
आदित्य ठाकरे आणि रिया चक्रवर्ती यांच्या सतत फोनवर संभाषणे होत होती. तर या कॉल्सची वारंवारता आणि वेळ गंभीर संशय निर्माण करते, कारण ते जून दोन हजार वीसच्या सुरुवातीला घडलेल्या महत्त्वाच्या घटनांशी जुळतात. विशेषतः आठ जून रोजी दिशाचा खून आणि तेरा चौदा जून रोजी सुशांतचा मृत्यू. रिया चक्रवर्ती सुशांतच्या घरातून त्याच दिवशी निघून गेली होती ज्या दिवशी दिशाचा खून झाला होता. त्यानंतर तिने लगेचच सुशांतचा नंबर ब्लॉक केला आणि त्याचवेळी आदित्य ठाकरे यांच्याशी ती संपर्कात होती. तर मग कायद्यानुसार आरोपी आदित्य ठाकरे, रिया चक्रवर्ती आणि इतरांना ताबडतोब अटक करून त्यांची चौकशी करावी. परंतु एस आय टी ना एफ आय आर दाखल करत आहेत ना त्यांना अटक करत आहे. त्यामुळे याचिकाकर्ता न्यायालयीन हस्तक्षेप, आरोपींवर खटला चालवण्याची आणि राजकीय प्रभावापासून मुक्त असलेल्या स्वतंत्र संस्थेकडे तपास सोपवण्याची मागणी करत आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या कायद्यानुसार आणि जलद आणि निष्पक्ष तपासाच्या तत्वांनुसार हे अत्यावश्यक आहे की आरोपींविरुद्ध तात्काळ एफ आय आर हा नोंदवावा. तपास माननीय न्यायालयाच्या थेट देखरेखीखाली केला जाईल. तर तिसरं म्हणजे न्यायालय एस आय टीला तपास पूर्ण करण्यासाठी आणि कोणताही विलंब न करता आरोपपत्र सादर करण्यासाठी कठोर वेळेची खात्री करेल. माझ्या कुटुंबाला याचिकाकर्ता रशीद खान पठाण, वकील निलेश ओझा आणि प्रभावशाली आरोपींविरुद्ध खटला लढणाऱ्या प्रमुख साक्षीदारांना पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी मागणी करत याचिकाकर्ते सतीश सालियान यांनी आपल्या याचिकेत अत्यंत गंभीर आरोप हे केलेले आहेत, जे आपण पाहिले. तर अशात या घटनेवर, या प्रकरणावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.